baglan प्रजासत्ताक दिनानिमित्त माध्यमिक विद्यालय धांद्री येथे ध्वजारोहण. तालुक्यातील धांद्री येथील माध्यमिक विद्यालयात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक प्रशांत चव्हाण सर यांनी केले. तसेच ध्वजारोहण विश्वास जगन्नाथ चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. ध्वजपूजन आबाजी त्र्यंबक चव्हाण, विश्वास गंगाराम चव्हाण, महेश केवळ चव्हाण यांच्या हस्ते झाले. प्रतिमा पूजन सौ शालिनी शिरोळे, सौ भागाबाई लांडगे यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापक प्रशांत चव्हाण यांनी प्रास्ताविक प्रसंगी शाळेच्या इमारतीच्या विषयी, नवीन वास्तूंच्या संदर्भात माहिती देऊन विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी आवाहन केले. शाळेत मुख्यमंत्री माझी शाळा दोन हजार चोवीस हे अभियान राबवण्यात येत आहे. प्रसंगी क्रीडा, सांस्कृतिक व नवसाक्षरता अभियान, स्वच्छतेविषयी मॉनिटर यांनी माहिती दिली. याप्रसंगी धांद्री गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसिद्धी प्रमुख करिता प्रतिनिधी अरुण शिरोळे, baglan.